शुभ सकाळ मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. आणि पुन्हा एकदा व्हिडिओला मी इथनं सुरुवात करते. आणि आजचा वार आहे बुधवार आणि आज आहे सर्व पितृ अमावस्या. तर व्हिडिओला कंटिन्यू बघत राहा. तर मी काय काय करते ते तुम्हाला दाखवेनच. आणि आज पितरांना पण आम्ही काय काय बनवणार ते पण तुम्हाला तुमच्याशी शेअर करेन. तर बघूया आता मी काय काय बनवते ते. तर चला आता सकाळ तर झालेली आहे आणि आई आता म्हसपा असते तिकडं. तर आता आपली पण कामाला सुरुवात झाले, झाडबार वगैरे झाले सर्व. आता बनवायचे जेवण पितरांसाठी. तर आता खीर वगैरे बनवायची आहे तांदळाची. आज शेवची खीर नाही बनवा, तांदळाची खीर बनवायची आहे. तर आता भाज्या वगैरे कापल्या आईने कालच आणि बिड्डा पण निवडून ठेवले कालच. तर आता बिड्डा पण घालू. आणि आमची काही अर्धी शाकाहारी आहे आणि अर्धी मांसाहारी आहे. तर दोन जेवण ठेवायचे आहेत, एक बाबा ठेवतील, एक ते ठेवतील. ते ठेवतील त्यांच्या मोठ्या भावाला. आणि ते म्हणजे मांसाहारी जेवण ते शाकाहारीच ठेवतो आम्ही. वार असला आणला असला तर ठेवतो आम्ही, तसं नाही ठेवत, नाही तर आम्ही शाकाहारी जेवण ठेवते. आणि बाबा पण ठेवतील बाबांच्या बाबांना, आईबाबांना. तर आईंना तर ठेवला त्या दिवशी, आईंची अवयवनवमी केली त्या दिवशी आईंचा जेवण म्हणजे तेव्हा श्राद्ध जेवण केलं आम्ही. तर आता आईला नाही, तर आता बाबा ठेवतील आणि ते ठेवतील. तर व्हिडिओला कंटिन्यू बघत राहा, मी तुम्हाला दाखवेलच पुढे काय काय होईल. तर चला. आणि सूर्यनमस्कार पण मी केला. तर आता सूर्याला पण जल टाकला. तर आता जाऊया घरात. आणि इथे पा त्याच्या अगोदर आपण फुलं फोडूया. मस्तपैकी फुला एवढे आल्यांना आपल्या याला जास्वंदीला पूर्ण भरवून आल्या. तर अर्धी करू आणि देवघरात नेऊ मस्तपैकी फुला वाहायला देवाजवळ. आणि बाकीचे आता जाते आणि पटापट घरातलं पण काम आवरते. तर मी आता देवघरात येते. तर देवा देवाला पण नमस्कार इकडं पण केला मी आणि जाऊया आता आपण बाकीच्या कामांना. ते टाकलेले भिजत, तर आता खाऊन घेऊया सगळं फिनिश कर. आता खिऱ्याला मी तांदूळ आणि हे काढून ठेवते. थोडंसं भिजत टाकते, थोडे जाड होईल खीर आपली, थोडंसं टाकते, जास्ती बी नको. आणि थोडंसं हे पण टाकून ठेवते बासमती तांदूळ, मस्त वास पण मस्त आहे. आणि थोडंसं आपलं घरचं, थोडंसं घरचं पण टाकू एक दोन मुठीचं. आणि काल आणल्यान तांदूळ ते पण टाकू आपण शेतावरचं. नव्याचा दाणा आहे आपल्या कणसांचा काढून आणले, आपण टाकू म्हणजे नवा पण होईल आपला. नव्याची खीर कोजागिरीला किंवा दसऱ्याला बनवायला लागणार. आता आपण याच्यानं टाकली का मलाई पण काढली वरवरची, जेवढी आलती तेवढी. दूध पण गरम करू खिराला. तांदूळ पण शिजले मस्त फेन. आता फोडणीला टाकू, त्याच्यात दूध टाकू, शिजू दे तिला. वेलायची टाकायची, वेलायची घेतलं चेचायला, आता इथून चेचते आणि टाकते खलबत्त्यान चेचायला. आता मिक्सरला काही लावीत बसत नाही, खलबत्ता पुसून घ्यायला लागेल पहिले. आणि आज जायफळ पण आहे, जायफळ पण किसून टाकू मस्त. वास तर एवढं भारी सुटले ना की त्याला एकच नंबर. अजून मला वरण बनवायचं आहे, बिड्डा बनवायचा आहे. एक तर वस्तू झाली माझी, पसारा काढायला भेटला मला.
पूजा मिक्सर लागी बाहेर चाललो हे घे मिले की काय ना हा आहे ना.
हां आणले ना, इथं बिड्डा पण घालून घेतो.
लसूण सगळा भाज्या वगैरे कापल्या, आतमध्ये बिड्डा पण आहे. हे बघा सगळे पत्राक भाजी आहे मिक्स.
रात्रीनंतर सगळं सगळं गॅस फास्ट कर ना.
नको पास मसाला करा पण. तो वरणाला पण शिट्टी झाली, वरण पण टाकले परत. सगळ्यांना पसारा पडले ओट्यावर पूर्ण, अख्खा ओटा भरले.
इकडे तिकडे पिशवी अर्धच उचलून ठेवतात.
काय पंच आहे तो पंच. पुऱ्यांना पण पीठ कालवायचं आहे आता.
कुठं ठेवली मी तरी होता एक चालेल.
तर इथं ना आईने पुऱ्यांना पण पीठ कालवायला घेतले, सगळं चालून मलून पण घेतलं आईने. आणि आता आई एकटीच लाटते, तोपर्यंत मी आता जाते लादी पुसायला. लादी पुसून घेते, मग तेव्हा पटापट आवडेल काम. तर आई तोपर्यंत मलेल सर्व लाटेल, थोड्याशाच आहेत पुऱ्या. तर चला आपण जाऊया आता लादी पुसायला. आता साडेदहा वाजून गेलं. आता घेतले म्हणजे इकडे लादी पुसायला, तिकडे काढत ठेवले पाणी, पटापट लादी पुसून घेते आता. बालदी उचलं ना एवढी जड. प्रियांश बघा आता, प्रियांश उठले आता. प्रियांशी गंमत बघा, प्रियांश उठली झोपेतून, दरवाजा उघडत काय दरवाजा काय उघडा नाही. ओय प्रियांश, ये ये ये. वाव, काय झाला? झाली का झोप तुझी? झाली झोप, झाली झोप पिऊची माझे. काय झालं, काय झालं? तर मी ना तिकडं भाजी बनवत लावली, बघितली तुम्ही, बिड्डा घातले. तर आता वरण तर शिजला, बिड्डा शिजता अजून, खोबरा वगैरे टाकले. आता खाली त्याच्यानं टोमॅटो टाकायचं आहे आणि मीठ टाकायचं आहे. बाकी भात पण ठेवले एक साईडला, भाताची पण कमी गॅस केले, तर भात पण शिजेल. आता आईने घेतल्या ना पुऱ्या करायला, तो पण आई पुऱ्या करते, तो पण इकडची लादी पुसून घेते पटापट. ते हा उठला, हा लय आज म्हणजे एवढा उशिरा, रात्री उशिरा झोपला ना, आता लेट उठले एकदम. तर आता एवढा आता असं अर्धा तास घालवेल, तो परत आता भात वगैरे करते. भांडी पण पडलं आणि माझी ती पण घासून काढायची. याला आता थोडा वेळ फ्रेश करून घेते, नाही तर तो काही ऐकणार नाही. जेवण पण घालायचं आहे वरती पटापट, बाबांनी सांगितलं लवकर लवकर करा. तर चला आता बघूया जसा आवड होईल तसा. वेदिका तर उठले ना, मोबाईल बघायला बसले.
आज सुट्टी आहे ना तिला, त्याच्यामुळे ते मोबाईल बघतं. तर मोबाईलचा काय बाबा, पोरांचा काय मोबाईलचा तर सांगू शकतो नाही. मोबाईलला मुला गरम पण एवढी होतं ना, सतत चेहरा एकदम म्हणजे गरम, गरमी तर एवढी होतं, लय गरम होतं. किचनमध्ये तर जास्त तिकडं पत्रा आहे ना, तिकडं जरा सिलिंग आहे, तिकडं गरम कमी होतं. मला वाटतं मोबाईल. पुऱ्या पण झाल्या आता बहुतेक लाटून, तळून पण झाल्या, नाही तर बिड्डा पण शिजले मस्त एकदम फेन झाले बिड्डा पण, मीठ वगैरे टाकले. आता गॅस बंद करू झाला. आणि इथं वरण झाले. अजून भांडी घासायची पडले पण घासता आता. इथं भात पण झाले. इथं आपली खीर किती मोठं आहे, बस मोठं पान आहे. सगळं मांडले तशी ना आता पत्रावले एक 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 चारीला भरायचे आहे, एक गाईला, दोन घरावर आणि एक तिकडं. तर सर्व पत्रावले पण भरून घेऊया. आई आणि मी पटापट भरायचे मागं लागले का तर बाबांना झाले घाई जेवण ठेवायची. तर चार पत्रावल्या भरल्यात आम्ही, एक घरावर दोन आणि एक गाईला आणि देवघरात दुसरी भरले.
सारी वाटे बस. आता तीस मिनिटले वांगी आहे.
हे चारही भरले आणि तीन घरावर ठेवायला, दोन बाबा ठेवतील, एक ते
भाई बाब्या
पाणी इथं कुठं?
ठेवतील आणि बाकीची गाईला नेतील आणि एक ती तशी झाकून ठेवायची एक.
दिवा वरती पेटवून दे,
तर दुसरे आम्ही दोन भरल्यानंतर तर
पेटवून दे उद्या.
हो.
आता बाबांची घाई चालली आहे, तर बाबाई चहा पण घेतला.
अरे दिवा इथे करेन
नाही नाही बाबा, तेल नाही त्याच्यानं,
काय तेल ते टेकलं नाही ते करेन ते
नाही तेल जरूसच होता
दे.
भरले. आणि इथं ठेवू आपण झाकून जेवायला. संध्याकाळचे पाण्यात घालू असंच, याला संध्याकाळपर्यंत हात नाही लावायचा, संध्याकाळचे डायरेक्ट नेऊ पाण्यात शिलवायला.
बाब्या.
तर आई चालली आता गाईला जेवण घेऊन. भांडी पण झाली माझी सर्व घासून, सगळा ओटा पण मी क्लीन केला पूर्ण. ते गेल्यान मटण आणायला, तर कांदा कापून ठेवले, आलं का पटकन घालेन ना. बाकीचा कांदा पण भाजून ठेवले. आता गॅसवर आता काही चूल पेटवणार ना. आता बाबा वगैरे जेवतील, जेवायला पण ठेवले वरती पण ठेवला आणि त्याही पण एक पत्रावली ठेवली आणि शाकाहारी जेवणच ठेवला तो. आता बाबांचं आजोबा होतं मालकरी आणि बाबाचा पण मालकरीच होती खाली. आता आम आम्हीच नाही मालकरी, बाकी सगळी त्यांची दुसरी तिसरी पिढी मालकरीच आहे. आता आम्हीच ना आम्हीच खातो खाली. आणि कपडे पण धुवायला घेतले ना आता मी ना, तिकडे जयनाना पण जेवायला घालते, तुम्हाला दाखवते आता. इकडं बघा, वंश आणि जयनाना घातला जेवायला.
कपडं पण पडले ना माझं, ते पण आता धुता वाईट. आणि इकडं शिन तिकडं कोंबड्यांचा आणि इकडं शिन कपडे वाळत टाकायचे आहे, ते पण टाकून घेते पटापट. आणि हे धुवून घेते आता जल्दी जल्दी. प्रियांशा पण प्रियांशी पण आंघोळ घालायची आहे. या पायपुसण्या पण धुवायच्या आहे, नाही धुल्या का लगेच घाण होतात, ते पण धुवून घेऊ आता. मांजर मस्तपैकी झोपले इथं, आराम करतो ती, त्याला काही टेन्शन नाही. मोठा होता ना त्याचा तुकडं केलं, लयच मोठा पान होता, जयनानाने आणला होता पंकोडींच्या पप्पानी. आणि इथं प्रियांश काय सांगतं काय माहिती मला, इकडचा तिकडं ना तिकडचा इकडं, कुठं चालवले मला हाताला पकडून. हा दरवाजा रूममध्ये, आता काय रूममध्ये बसू मी, काम कोण आवरेल? हा तू का? हा काम कोण करेल रा? बघ ना काय माझ्याजवळ राहा तू, बस रूममध्ये, ए सीमध्ये त्याला बरं वाटतं जरा, गरम होतं ना गार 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 गारमध्ये. तो म्हणतो मला तू घेऊन बस. चालेल मी कपडे धुवायला त्याला आता मोबाईल देते जाते. प्रियांशला आणले बाबा ही थार गाडी, अशी थार गाडी आहे बघा प्रियांशी, एकदम डेंजरस. वाजलेत नऊ आणि मुलींचा कधीपासून चालू आहे केक बनवायचा. कालच त्यावेळी सामान आणून ठेवला होता, तर आता त्यावेळी बनवायला घेतले. कुठला कार्तिकी चॉकलेट या happy happy biscuit chocolate बनवायला घेतले ना.
chocolate
प्रियांशी तर कुटाकुटी चालू आहे त्याची, खटखट खटखट चालू आहे त्याचा, खलबत्ता घेतले ना. तर बघू चला त्यांचा केक काय कसं काय बनवतात. इथे सगळं आता बॅटर करून ठेवले कार्तिकीने, खाली लास्ट ठेवायचं आहे माझं काम, खाली हा ठेवायचं आहे का तर ते भाजतील म्हणून मला ठेवायचं काम दिले त्यावेळी. आणि याच्यात मीठ वगैरे टाकले मी, झापट ठेवले. आता वीस एक मिनटं ठेवू,
ना पस्तीस किंवा तीस मिनिटं लागतात.
तीस चाळीस मिनटं लागतीलच त्याला, असं पण तोपर्यंत होईल. नंतर तुम्हाला दाखवते आता कसं काय होतं, तो कच्चा मुच्चा कसा का नाही होईना.
हा,
बघू आता कार्तिकीचा कसं काय जेवण. आता कार्तिकी भांडी पण घासून घेते पटापट. साबण तिकडं फ्रीजवर असत. रेमेडी चालू आहे, पाणी टाकायचं त्याच्यात आणि त्याच्यात ठोकाठोकी चालू आहे त्याची, कुटाकुटी काय ना काही टाकील आणि कुटील आता सामान, कॅडबरी वगैरे ना. मी आव तर काही जाईत नाही घरातून बाहेर.
आम्ही कॅडबरी पण आणले क्रीम बनवा क्रीम बनवण्यासाठी आणि मी चार पाच खाल्ल्या.
सुट्टी आहे ना आज, सुट्टीच्या दिवशी फुल एन्जॉयमेंट चालू आहे मुलींची. आणि गॅस थोडा कमीच करू, नाहीतर करपून जाईल. तर पटापट कार्तिकी तोपर्यंत आवरील काम आणि बाकीची भांडी पण लावायची पडल्या. तर प्रियांश बा त्यांचा केक पण रेडी झालेला आहे. आणि आता प्रियांशी गडबड चालू आहे ना बड्डे काढायची, त्याचा काही बड्डे झाला नाही, त्याला वाटला मग त्याचा बड्डे करायचा त्याला. इकडं बा एवढा खुश झालेला, ए बड्डे झाला, बड्डे झाला. वा वा वा.
ही तुमची गिफ्ट, ही गिफ्ट,
हा बड्डे झाला प्रियांशचा. हा बड्डे झाला. थार गाडी गिफ्ट भेटले त्याला बड्डेला.
ही गिफ्ट माझ्याकडून गिफ्ट.
हा दीदीने केक बनवले ना, त्याला खायची किती मजा आली बा केक खायची.
ये तार गाडी आणली.
फायनली मेहनत किती केली कार्तिक त्या केकासाठी,
जा अर्धी मम्मीनी अर्धी नी.
एवढी मेहनत ग मी काहीच नाही केला.
मम्मी तुझी सांग काय केला केला
आणि प्रियांशी किती मस्ती झाली, त्याला एक आवडले ना केक, त्याला
आणि मी काय केलं माहिती का, बाबूच्या औषधाचे झाकण आहे ना, ते असं छेद केला टाकला आणि ती क्रीम टाकली.
खायचंय त्याला आता.
मी डेअरी मिल्कची बनवली.
एवढं जेवण बनवला, दिमाग लावला तर मला तरी बरा होईल. Happy birthday Priyansh, Priyansh happy birthday, happy birthday.
Happy birthday.
हा काय पाहिजे?